नंतर माझ्या सासूबाईंनी सांगितलं होतं मला की पोहे बनव. मी माझ्या नवऱ्याच्या कानात विचारलं होतं की आता काय टाकू? मी पळत पळत वरती जायची. आता मी अ, मोहरी टाकली आणि जिरे टाकले, आता काय टाकू? मग तो सांगायचा, अगं कांदा टाक आता पूजा. <laughs> मी कुठल्याही हॉटेलमध्ये गेले की हळूच जरा असं बघते की दिसत नाहीये ना मांडी घातली, तर मला मांडी घालून बसायला फार आवडतं.
खूप स्वागत मॅम तुमचं राजश्री मराठीमध्ये. कशा आहात? आणि मस्त तुम्ही मांडी घालून बसलात ना, मला खूप भारी वाटतंय की लंच ब्रेक झाला आणि कम्फर्टेबल.
हो, मला खूप कम्फर्टेबल बसायला आवडतं. इव्हन if मी कुठल्याही हॉटेलमध्ये गेले की हळूच जरा असं बघते की दिसत नाहीये ना मांडी घातली, तर मला मांडी घालून बसायला फार आवडतं. हां.
आणि मलाही त्याशिवाय असं म्हणजे वाटत नाही की मी जेवायला बस.
फील येत नाही, कारण दिवसभर आता शूटला उभे असतो ना, त्यामुळे पाय दुखतात मग, म्हणजे उभं राहून एकसारखं. तर मग हे जरा कम्फर्टेबल बरं वाटतं जेवायला. <laughs>
आणि अ, पहिल्यांदा लॉन्चच्या वेळेला आपण जेव्हा इंटरव्ह्यू केला होता तेव्हा फेसबुकवर बऱ्याच अ, गृहिणींनी मेसेज केले होते की अ, ताई इतके मेंटेन कसं ठेवलं आहे स्वतःला तुम्ही अजून आणि तितक्याच यंग दिसताय. त्याचा सगळ्याचा राज आपण आज त्यांच्या लंचमध्ये त्या काय खातात ह्याच्यातून उलगडायचा प्रयत्न करूया. सो आपण अ, तुमचं बास्केट मला असं वाटतं इंट्रोड्यूस करूया या सेगमेंटमध्ये. मी खूप एक्सायटेड असते कलाकारांचं बास्केट बघायला. <laughs> भरलेलं आहे, तुडुंब भरलंय जा.
हे मी नेहमी भरलेलं आहे, कारण मी एकतर पुण्यात, म्हणजे माझं घर आहे, सासर माझं पुणे, त्यामुळे घर पुण्यातच. आणि मुंबईत मग तिकडून येताना सगळं मी भरून घेऊन येत असते आणि मग इथे राहते. मग येताना इथे आल्याला, ठाण्यात आल्यानंतर काही कमी पडायला नको हे डोक्यात असतं की लहान म्हणजे मुलींच्या माझ्या डब्यामध्ये सुद्धा मला हाच विचार असायचा की हिला हे असं वाटायला नको की तेव्हा मी ते खाल्लं नाही किंवा मला ह्याची आठवण येते, म्हणून मी पाच सहा डबे त्यांना छोटे छोटे डबे द्यायचीच त्यांना डब्यामध्ये. सो मी पण आता तसंच आहे की मला वाटलं तर, मला हे खावंसं वाटलं तर, ते खावंसं वाटलं तर खूप डाएट होतंय मग, किंवा खूप मी डाएट म्हणजे अगदी जेन्युअनली सांगते, मी डाएट कधीच आधी कधी काळी कळाय करायची, पण आता अजिबात करत नाही. कारण ना डाएटनी खूप डाएट केलं की एकतर स्किन सॅग होते, म्हणजे मला असं वाटतंय. दुसरी गोष्ट मग सगळ्या ऑर्गन्सवरती परिणाम व्हायला लागतो, तुमचे केस गळायला लागतात, नखं तुटतात, मग म्हणजे खूप प्रॉब्लेम्स होतात. मग बी ट्वेल्व डेफिशियन्सी होते आणि बरंच काय काय होतं. सो मी आता
महिलांमध्ये जास्त करून आपल्याला
म्हणून मी आता ह्या ह्याला आली की नाही बाबा, घरचंच सगळं खायचं पण कमी प्रमाणात खायचं, सगळं खायचं पण कमी खायचं. तर मी आता सगळं खाते आणि कमी खाते.
बघूया आपण तुमच्या बास्केटमध्ये काय, एक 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 आपण इंट्रोड्यूस करूया काय.
ही माझी छोटीशी प्लेट.
हां.
ह्याच्यामध्ये मी सकाळी ब्रेकफास्ट वगैरे नाही केला की काहीतरी असं तोंडात टाकायला लागतं म्हणून ड्रायफ्रुट्स आहेत सगळे, ते मी रोज फील करते कारण इथं संपतात. <laughs> आणि मग मधल्या वेळेत काहीतरी खायचं म्हणून मग हे सगळे सीड्स आहेत, याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मी ते भाजलेले आहेत. I mean भाजल्यानंतर वरती थोडंसं मीठ घालून शिंपडून पुन्हा ते परतलेत, म्हणजे मग ते ते खूप खमंग लागतात.
आणि हा डब्बा आहे, त्याच्या आधी मी दाखवते की
खाऊचं सामान काय काय?
<laughs> बिस्किटाचं लपवलं. अ, खाऊचं सामान म्हणजे तरी ह्या वेळेला खूप कमी आहे माझ्याकडे, काही जास्त नाही आहे. फ्रूट्स आणलेत मी ह्या वेळेला खूप असे की बस आपण एक एक म्हणजे एकटंच नाही खाऊ शकत ना, थोडंसं वाटलं की छान वाटतं म्हणून हे पेरू आहेत थोडे आणि ॲपल आहे.
सीझनल.
काढले मग धुवून आणलेत मी ते घरातून. मला फार ओसीडीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला ते असं स्वच्छ लागतं सगळं. हे सॅलेड आहे, हे मी घरीच बनवलेलं आहे आणि हे ड्रेसिंग आहे.
ड्रेसिंग. किनोवा सॅलड आहे का?
किनोवा, हो किनोवा आहे त्याच्यात आणि सगळे सॅलेड पत्ता आहे, थोडंसं डाळिंब आहे आणि खजूर घातलं आहे मी थोडंसं त्याच्यात, गाजर आहे आणि सॅलड पत्ता आहे पूर्ण.
ओके.
हे बघ, हे
पण ही म्हणजे कोणत्या प्रकारचं सॅलड आहे? म्हणजे आपण मेडिटेरेनियन सॅलड बघतो आणि
असं काही नाही आहे, म्हणजे मला हे कधीतरी कुठेतरी खाल्लेलं तर आठवतं की मी त्या सॅलेडमध्ये हे खाल्लेलं तर मला आठवतं. हे बघ, मग ह्याच्यामध्ये मी मोसंबी पण टाकलं आहे आणि आहे बरंच.
ड्रेसिंग कशाचं बनवलं?
ड्रेसिंगमध्ये मी थोडंसं मस्टर्ड आहे, मस्टर्ड सॉस, काय ते आपलं मध आहे थोडासा आणि लेमन आहे.
ओके.
हां, तर हे सगळ्याचं मिश्रण आहे.
म्हणजे स्वीट अँड सार असं थोडं.
ते ते यम्मी लागतं ते त्याच्यात, तू खाशील आता बघ.
येस.
आणि काय म्हणशील तर मला फार वेळ मिळाला नाही म्हणून मी काय असं पाची पक्वान्न वगैरे काय केले नाही, पण हे मी हे एक माझ्याकडे नेहमी असतं. याचा वास बघ छान आहे. काय ओळख,
हां.
मेथांबया, आणि मला फार आवडतो.
हां, हे मला पण खूप आवडतं. पण हे क- म्हणजे कशाचं कैरी आपल्या ह्याचंच आहे कैरी?
कैरी कैरी तोतापुरी असते ना कैरी, त्याचा आहे हा.
ओके. त्याला फोडणी दिली.
फोडणी मस्त मेथ्यांची खमंग फोडणी दिली आहे त्याला आणि तो कधीही कधीही खाऊ शकतो तू कशाबरोबर पण.
मी अ, म्हणजे युजुअली ह्याचं बघितलंय, लिंबाचं वगैरे बनवतात. लिंबाच्या सालींचा पण चुंदा बनवतात बरेच जण.
हो
अ, शर्मिला शिंदे जी आपली अभिनेत्री आहे तिने.
हो, ते छान लागतं, ते पण खूप मस्त लागतं. माझी आई ते खूप बनवायची. अजून काय बरं, मी आंब्याच्या सीझनमध्ये जास्त करून हे ही चटणी आहे बरं का, थांब.
हां.
आता लंचला मी मेथी ठेपले आणलेत.
मला शाळेत गेल्यासारखं वाटलं. आई पटकन बनवून द्यायची.
मेथीचे ठेपले ऑल टाईम फेवरेट. मेथी माझी इतकी फेवरेट आहे की मी कुठल्याही फॉर्ममध्ये कधीही मेथी खाऊ शकते. मग मेथी मुठिया असू दे, मेथीचा पराठा असू दे, मेथीची भाजी असू दे. आमटीमध्ये मी नेहमी जर मेथीची भाजी नसेल जेवायला तर आमटीमध्ये मी थोडीशी मेथी अ, वरनं टाकते, म्हणजे छान लागते ते फोडणीमध्ये, वरनं म्हणजे फोडणीत. आणि मग ती अ, मेथी आमटी खूप छान लागते. मेथीचं पिठलं खूप छान होतं.
पहिल्यांदा ऐकलं मी मेथीचं पिठलं.
छान होतं मेथीचं आणि अ, ह्याचं पण अ, कोथिंबिरीचं पिठलं यम्मी होतं ते.
पण तुम्ही आता म्हणाला की तुमची आई अ, चुंदा वगैरे खूप छान करायची, लोणची, हे तिथून त्यांच्याकडनंच आलंय का?
हो, तिथूनच. म्हणजे तेव्हा असं मला गांभीर्य नसायचं, की मला असं वाटायचं किती पदार्थ कशाला करते ही. पण आता मी आई झाल्यानंतर मला कळतं की अरे नाही, माझ्या आईने बरोबर केलं होतं. हे टेस्टी लागतं. कारलं मी आधी कधी खायची नाही, पण कारल्याची जे अ, जेव्हापासून मला चव लागली किंवा कारलं म्हणजे काय, की ते कुठल्या प्रकारे अ, मुलांना पण आवडू शकतं, हे तुम्ही नवीन नवीन रेसिपीत म्हणजे जेव्हा तुम्ही ट्राय करता ना त्याच्यामध्ये कळतं की अरे खरंच इतकं सुंदर कारलं लागू शकतं. कारलं म्हटलं की ई आपण असं करतो ना, पण असं नाही आहे. कारल्यामध्ये इतके गुण आहेत आणि इतकं टेस्टी लागतं ते.
खरंय. माझ्या माझ्या आईने एकदा कारल्याचे क्रिस्पी क्रिस्पर्स काहीतरी बनवले होते की हे हे खाऊन बघ छान आहे, आणि आम्ही टी व्ही बघता बघता ते संपवले होते आणि नंतर आईने सांगितलं कारलं आहे.
पण ते टेस्टी केलं पाहिजे.
असं तुमच्या आईने किंवा तुम्ही अ, असं काय हॅक ट्राय करता जे मुलं खात नाहीत आणि तुम्ही त्यांना?
मी ना मुलांसाठी ना सगळ्या प्रकारची सूप करते. त्यांना अजिबात कळत नाही, अजिबात कळत नाही. दुधी भोपळ्याचं सूप अ, अजिबात कळत नाही तिला.
बापरे.
अ, मी अ, ह्याचा अ, मशरूमचा सूप पण मला फार आवडतो. तो तर यमीच लागतो.
हम्म.
पण मी अ, लाल भोपळ्याचं सुद्धा सूप, आणि हल्ली ना मुलींना माझ्या इतकी सूपची सवय झाली आहे, सारखं मग मी इकडे असल्यानंतर मम्मा सूप, तू आल्यानंतर हा सूप करतो.
काय वय आहे साधारण मुलींचं?
काय वय असेल माझ्या मुलींचं?
मी काहीच गेस नाही करू शकत.
<laughs> हां. माझी मोठी मुलगी मॉडेलिंग करते, मॉडेल आहे ती, आणि धाकटी ती अ, गुगलमध्ये काम करते.
वाव, क्या बात.
हां. सो त्या दोघी स्वतःच्या पायावर मस्त उभ्या आहेत, त्यामुळे मी आता मोकळी आहे पूर्णपणे.
मी म्हणणार होती कॉलेजमध्ये वगैरे.
<chuckles> <laughs> नाही, कॉलेज झालं, दोघींचंही झालं. हं.
तुमच्याकडे बघून हे वाटत नाही, म्हणजे त्याही फुल म्हणजे हेल्थ कॉन्शियस वगैरे आहेत का तुमच्या?
खूप आहेत त्या, खूप आहेत. म्हणजे अ, कसं आहे की आपण जे पेरू ते उगवतं म्हणतात ना, की म्हणजे आप आपल्या हातून आपण जर जसं त्यांना नर्चर करतो त्याप्रमाणे त्या मोठ्या होतात, वाढतात त्या. त्यामुळे त्यांना काय चांगलं काय नाही हे याची अगदीच अ, चांगलं माहिती आहे.
आणि त्यांनाही आता कळलं असेल की जे भोपळा आणि दुधीचं सूप होतं जे आई आपल्याला खाऊ घालायची, आज रिव्हील झालं.
नाही, मी घरात नसले की मग मॅगीचे प्रकार खूप होतात. पण मग आता हल्ली मॅगीचं किती टी व्हीवरती आपण ह्याला इन्स्टावरती न्यूजमध्ये बघतो, त्यामुळे जरा मॅगीचं प्रमाण कमी झालं आहे.
न्यूजमध्ये.
नाहीतर माझी मोठी मुलगी मॅगी फॅन आहे. ती एवढी मोठी झाली तरी मम्मा मॅगी एकदा करूया ना, आज करूया ना, असं सारखं चालू असतं तिचं.
येस. पण ताई, अ, म्हणजे इतकी वर्ष तुम्ही ह्या क्षेत्रात आहात, अ, खरं तर आपण आपली आपली काळजी ही आपणच घेतली पाहिजे, कारण का आपण अ, अशाही वयात असतो की आपण पाणीपुरी खातोय, आपण वडापाव खातोय, सगळं खातोय, पण जेव्हा आपण स्क्रीनवर बघतो स्वतःला आपल्याला कळतं की नाही, हे आपण सगळं चुकीचं करतोय. तुम्हाला कोणत्या वर्षी म्हणजे वयाच्या कोणत्या वर्षी कळलं होतं की हे सगळं चुकीचं आहे, आता आपल्याला हेल्दी खाण्याकडे वळावं लागणार आहे?
अ, अ, तसं म्हणजे मी लग्नाच्या आधीच मी ॲक्टिंग करायचे ना, त्यामुळे थोडं हेल्थ कॉन्शियसनेस होताच माझ्याकडे. पण असं नाही लग्नानंतर मी काम करायचं नाही असं डोक्यातच नव्हतं, म्हणजे पुन्हा काम करायला लागेन वगैरे. पण तरीसुद्धा छान दिसलं पाहिजे एवढं मला वाटायचं, की अ, ज्या आजूबाजूला आपण जे बघतो प्रकार, की बायकांना जाड झाल्यानंतर किती प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी ती काळजी घ्यायची आणि मी जिम खूप करायची आधी. हो. मी आता आता सुद्धा म्हणजे काम नसेल तर माझं जिम चालूच असतं. सतत जिम चालू असतं किंवा वॉक चालू असतो. आणि खाण्यावरती मग जरी पार्टीला गेलं तरी मग आपण लवकर अ, तिथे गेल्यानंतर मी घरातून जेवून बिवून, कारण पार्टीला जायचं आणि घरातून जेवून जायचं मीही नाही करत. मी तिथे जाऊन हेल्दी काय असेल तर त्यातल्या त्यात थोडंसं खाऊन घेते. That's it. पण लवकर खाऊन घेते. आणि मग पार्टीमध्ये आपण बसतो, मग उशिरापर्यंत बसू शकतो जरा एकदा खाणं झालं की. एवढं तुम्ही ना, मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुलाही सांगेन की तुलाही बाहेर कामानिमित्त सारखं जावं लागतं किंवा सगळ्या लेडीजना जायला लागतं. तर आपण सकाळी व्यवस्थित सगळं जेवून घ्यायचं आणि संध्याकाळी कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे लाईक सहा, आपण सात, अगदी काही सहाला जेवू शकत नाही, कारण सहा नंतर आपल्याला पुन्हा भूक लागते. तर सहाला जरा थोडंसं खाऊन घेतलं की साडेसातपर्यंत अजून थोडंसं काहीतरी थोडं थोडंच म्हणजे लिक्विडी काहीतरी सूप, सॅलड संध्याकाळी मोस्टली मी ॲडवाईज नाही करणार किंवा मी नाही खात आता. मी पूर्वी खायचे सॅलड, पण सॅलडचा तो दुष्परिणाम हा म्हणजे काकडीचं तर होतोच, गॅसेस होतात किंवा मग सर्दी होते. काकडी खाऊन त्याच्यावर पाणी प्यायलं की संपलं, दुसऱ्या दिवशी तुम्ही घरीच बसायचं. त्यामुळे काकडी संध्याकाळची बंद केली मी. तर सूप छानच असतात. किंवा तुम्हाला अगदीच भूक लागली तर अर्धी भाकरी आणि कुठलीही भाजी खायची, वरण भाकरी सुद्धा छान.
वा, मस्त.
हां.
आणि अजून काय आहे काही संपलंय की?
हम्म. नाही, अजून काही नाही. हे मांजराचं खाणं आहे, मला मांजरं आवडतात म्हणून. आणि
आणि सेटवर इथे सीनमध्ये सुद्धा येतात माणसं.
<laughs> हो, येतात. हे एक आणून ठेवलं असं अगदीच भूक लागली की चणे खाते.
वा, All time healthy.
<laughs> या ऑल टाइम हेल्दी आणि छान लागतात ते संध्याकाळी पावसाच्या वेळेला खायला. घर नसल्यामुळे इथं सेटवरती काहीतरी असं खमंग खावंसं वाटलं की मग खायचं.
येस. पण ना आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये अशी एक व्यक्ती असते की हे खावं तर ह्या व्यक्तीच्या हातचं, असं तुमच्या हातची स्पेशल डिश काय आहे की जी सगळेजण क्रेव करतात?
मटण.
वा.
<chuckles> मटन चॉप्स हां, मी करते. म्हणजे मी नॉनव्हेजचे सगळे प्रकार करते. क्रॅब्स पण करते मी चांगले, की माझ्या मुली बाहेर गेल्या तर नाही मम्मा तुझ्यासारखं नाही म्हणतात. त्याच्यातच भरून पावते मी, की मला येतं. म्हणजे मुलींना आवडतं. अर्थात सगळ्याच मुलांना आईच्या हातचं सगळंच आवडतं. पण क्रॅबमध्ये त्या एकदम म्हणतात की नाही मम्मा तू चांगलंच करते, म्हणजे तुझी उगाच खोटी तारीफ नाही करणार, चांगलं करते. त्यामुळे मला असं वाटतं की बाबा करत असेल मी चांगलं.
येस. आणि माझी आई नेहमी म्हणते की ना आपल्याला चांगला स्वयंपाक येणं हे खूप वरदान आहे आपल्याला, की आपल्याला येतंय करता बाबा. लग्नानंतर पहिल्यांदा सासरी कुठला पदार्थ ट्राय केला होता?
अ, लग्नानंतर पोहे ट्राय केले होते. तुला सांगते मी, अ, लग्नाच्या आधी ना फक्त मी मला प्रॉन्स आवडायचे तेवढंच मी करायचे घरात.
म्हणजे नॉनव्हेजमध्ये फक्त प्रॉन्स आवडायचे.
प्रॉन्स मात्र अ, हां, म्हणजे तेव्हा तेव्हा अगदी पंधरा सोळा वर्षाची, त्याच्या आधी वगैरे. पण अ, तेव्हा ते ट्राय केलं होतं की मला हे यायला पाहिजे, कुठे गेलं तर प्रॉन्स आणले तर काय कसं करणार, म्हणून तेवढे ते ट्राय केले होते कसं करायचं. आणि पोहे वगैरे म्हणजे हॅ पोहे काय रोज सगळे असे इझी आहेत वगैरे. आणि लग्नानंतर माझ्या सासूबाईंनी सांगितलं होतं मला की पोहे बनव. मी माझ्या नवऱ्याच्या कानात विचारलं होतं की आता काय टाकू, मी पळत पळत वरती जायची, आता मी अ, मोहरी टाकली आणि जिरे टाकले, आता काय टाकू? मग तो सांगायचा अगं कांदा टाक आता पूजा. <laughs> आणि परत आणि मग पोहे भिजवलेत का पोहे, हो मग पोहे टाक. आणि मग त्यांनी ती रेसिपी सांगितली होती. मग सासूबाईंनी हळूहळू हळू मला शिकवलं सगळं.
सासूबाईंनी सगळं खरं तर शिकवलं.
सासूबाईंनी, कारण आई मला शिक आईनी मला बरंच काय काय सांगितलं होतं, चटण्या कशा करायच्या. पण काय आहे की सगळ्या मुलींचंच असं असतं की आईकडे जरा आपण सांगताना आई आहे ना मग दुर्लक्ष करतो की हा तू आहेस ना मग असं. पण सासरी कसं तसं नसतं की सासूबाईंनी सांगितल्याबरोबर लक्ष देऊन करावंच लागतं, की ती परीक्षा असते ना.
येस.
मग मला भाकरी येत नव्हत्या, मग त्यांनी मला सांगितलं की पीठ मळ मळ, मी उभी आहे, मळ मळ. मग मळलं मग असं. आणि तेव्हा असं वाटतं की अरे मला आलं मला आलं. मग भाकरीचा गोळा कर आणि मग ती अशी थाप, असं त्यांनी शिकवलं होतं. मग भाकरीसुद्धा म्हणजे मला म्हणजे असं कुठला पदार्थ येत नाही असं नाही, कारण शिक मी घरीच होते इतके वर्ष.
आणि मुलं झाल्यावर आपल्याला असं वाटतं की आपण मुलांनी आपल्याच हातचं खावं आणि ते ते सुख बघणं म्हणजे माझी आई जेव्हा मला सांगते की मुलांसाठी करणं हे आईसाठी सुख असतं कधीही. आणि तुमचं असं झालं की सगळ्या कठीण पदार्थ शिकून घेतले आणि जे इझी होतं म्हणजे पेपरला असं होतं ना, हा चॅप्टर इझी आपण नंतर करूया, आणि त्याच्यातच प्रश्न येतात.
हो हो हो, अगदी अगदी तेच येतं. आणि <laughs>
अ, सरांना म्हणजे तुमच्या अ, प- मिस्टरांना कुठला पदार्थ तुमच्या हातचा जास्त आवडतो, मटनच की?
कारण मी कोल्हापूरची आणि कोल्हापुरी मटण, ते कोल्हापुरी मसाला जनरली सगळंच आवडतं त्याला, पण जास्त मटन चॉप्स, मटन त्याला आवडतं जास्त माझ्या हातचं. <chuckles>
सो म्हणजे बेसिकली आप म्हणजे मी माझ्या आईला म्हणाले ना की आई स्प्राऊट सॅलड वगैरे कर, गपचूप मटकीची भाजी खा आणि पोळी घे, असं म्हणजे आपल्या इंडियन खाण्यामध्येच सगळं डाएट येतं.
ते मी अ, मुलींना कडधान्य खायच्या नाहीत, मग मी त्याचे डोसे बनवायचे, कडधान्याचे डोसे.
हा, हे पण एक छान ट्रिक.
हो, कडधान्य भिजत घालायचे आणि अ, आपण जेव्हा पीठ वाटतो ना, अ, ह्याचं काय ते उडदाची डाळ जेव्हा वाटतो तेव्हा अ, थोडेसे तांदूळ आणि त्याच्यामध्ये मोड आलेले अ, जे मटकी असते आणि हिरवे मूग असतात ना, ते सुद्धा वाटायचे त्याच्यात.
डोस्याचं.
आणि मग अ, आ, रात्री आपण ते ठेवून देतो आणि ते फर्मेंट झालं की सकाळी ते एकत्र करून. हां.
मी ट्राय करेन.
अरे कर, इतके टेस्टी लागतात ना, इतके टेस्टी लागतात की बास. म्हणजे त्यात तुला जर मटकी आवडत नसेल तर नुसते हिरवे मूग सुद्धा तू, पण स्प्राउट्स यायला, म्हणजे त्याला मोड यायला पाहिजेत, मग ते खूप छान होतं.
नाही, मला खूप आवडतं.
आणि बाकी रेसिपी नॉर्मल डोशासारखीच असते.
मी नक्की ट्राय करेन. आणि आम्हाला आता तुम एक तुम्ही खरंच त्या अ, ठेपल्याचा बाईट घ्या, आम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचं ना ते सॅटिस्फॅक्शन बघायचं आहे. <laughs> म्हणजे
मी रोजच खाते, तू खा आता माझ्या हातचं.
ट्राय करेनच, अ, पण ते एक सुख असतं ना, जेव जेवण क म्हणजे जेवायला बसणं पण एक सुख आहे. काय भाग्य आहे पूजा मॅमच्या हातचा थेपला मला खायला मिळतोय. <laughs> शो स्टीलर. मी थांबा.
मेथांबाज. आता मी तुला थोडं सॅलड पण खाऊ घालणार आहे.
दिसायलाच इतकं भारी दिसतं सॅलड. पण मी युजली म्हणजे गोड असं सॅलड पहिल्यांदा बघितलं, म्हणजे फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स एकत्र.
हम्म, छान लागतं अगं ते. आणि थोडंसं किनोवा पण घातलं त्याच्यात. मी स्वतः गोड फार कमी खाते, त्यामुळे मला हे हे असं काहीतरी थोडंसं, हां, थोडंसं गोड यात.
किती सुंदर दिसतंय.
हम्म, खाऊन बघ. हे पण खाई घे त्याच्यात. हम्म, तरच ते त्याचं तुला मजा येईल खायला.
हम्म.
झालं चांगलं?
सगळं.
<laughs> का आता?
ते पण हे जरा काहीतरी वेगळंच होतं. मी ट्राय करेन.
आता मी मी हे बघ प्लेट आहे माझ्याकडे.
सो आपण म्हणजे रजा घेऊया प्रेक्षकांची, कारण का लंच ब्रेक, लंच करायचं आणि लगेच शूट पण आहे. पण जाता आता एक फिटनेस मंत्र, म्हणजे अ, तुम्हाला उशिरा कळला पण तो तुम्हाला प्रेक्षकांसोबत शेअर करायचा आहे. सिम्पल जो लाईफ मंत्र आपण म्हणतो डाएटसाठी, तो काय शेअर करा?
मगाशी म्हटल्याप्रमाणे की सगळं खायचं, कारण इच्छा अ, मग हे डोक्यात राहतं की अरे आज पुरणपोळी होती आणि आपण डाएट करतो आणि मग हे लक्षात राहतं, झोप लागत नाही. तर मी <laughs> मला असं वाटतं की थोडं खायचं, सगळं खायचं पण थोडं खायचं. जर डायबिटीस असेल किंवा अजून काही व्याधी असतील तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणेच खा, पण पण सगळा टेस्ट घ्यायला काहीच हरकत नाही. जे इथं राहतं ना की मी आज चकली केली आणि खाल्ली नाही आणि माझं डाएट आणि माझे स- घरातले सगळेजण खात आहेत, मी हा अन्याय आता होत होऊ देत नाही माझ्यावरती. नाही नाही बाबा, मला पण खायचे. मग एखाद्या दिवशी चकली खायची पण दुसरा पदार्थ जेवणातला कमी करायचा, शक्यतो भात कमी खायचा.
भात पण मी अगदी थोडासा खाते. मला मी भात खाऊ आहे खरं तर, मला इतका आवडतो, भाताचा कुठलाही प्रकार आवडतो, पण जरा आता कमी केलं मी भात खाणं.
मी पण.
वाईट वाटतंय पण काय करू. पण मला वरण भात खूप आवडतो. वरण भात, घरचा वरण भात आणि साजूक तूप आणि त्याच्यात ते लिंबाचं लोणचं, हम्म, मस्त. हो.
येस. सो हे सगळं मी फॉलो करेन आणि हे पण मी ट्राय करेन घरी.
अ, अजून एक की जितका अ, वेळ मिळेल, म्हणजे सकाळच्या वेळेत थोडा तरी एक्सरसाइज करायलाच हवा. त्याला अ, चालणं किंवा काही एखादा पाच सूर्यनमस्कार काढा, पण काढा.
चालणं किंवा काहीतरी झालं.
तेवढं करणं अगदी गरजेचं आहे. Because तुमच्या स- अख्ख्या शरीराला अ, सूर्यनमस्कार म्हणजे अख्ख्या शरीराला अ, व्यायाम मिळतो आणि अ, आपलं ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होतं त्याने. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, इव्हन बेडमध्ये सुद्धा पडल्या पडल्या आपण अ, हातपाय थोडेसे अ, उठ उठायच्या आधी हलवायचे हातपाय, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी करत राहायच्या.
सो हा आहे तर राज <laughs> फिटनेसचा.
<laughs>
सो मी हे सगळं ट्राय करेन आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कसा वाटला हा सेगमेंट कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much ma'am, खरंच तुम्ही वेळ दिलात इतक्या बिझी स्केड्यूलमधून.
म्हणजे काय? <laughs>
Thank you so much आणि मालिकेसाठी, नवीनच सुरू झाली मालिका, त्यासाठी शुभेच्छा.
हो, Thank you so much. तुम्ही इथं येऊन अ, एवढं हे सेगमेंट केलं लंच चं आणि आम्हाला बोलायची संधी दिली. Thank you Rajshri Marathi. अ, खरं तर आमची आत्ता नवीन मालिका सुरू झालेली आहे आणि त्या मालिकेचं नाव आहे Halad Rusli Kunku Hasla. अ, माझी प्रेक्षकांकडनं एकच अपेक्षा आहे की तुम्ही खरंच इतकी वर्ष मला प्रेम दिलं, तसंच तुमची माया आणि प्रेम माझ्यावरती आणि माझ्या सिरियलवरती असू द्या. नक्की बघत राहा Halad Rusli Kunku Hasla, दुपा रोज दुपारी एक वाजता. धन्यवाद.
Thank you ma'am आणि all the best. Thank you.